धुळे नगावबारी येथे इन लिगल मोबाईल टॉवर विरोधात आयुक्तांना घेराव. सविस्तर वृत्त असे की आजाद समाज पार्टीच्या वतीने दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी नगावबारी देवपूर परिसरातील धुळे महानगरपालिकेच्या आयुक्ताला घेराव घालण्यात आला व तिथं आयुक्तांशी बोलत असताना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आनंदजी लोंढे यांनी आयुक्तांना सांगितले की इनलिगल पद्धतीने इथं मोबाईल टॉवर्स उभे केले जात आहे. त्या टॉवरपासून आदिवासी व दलित परिवारांच्या घरावर टॉवरचे करण उतरलं जातं, कारण की आदिवासींच्या घराच्या भिंतीला लागूनच टॉवर उभारला गेला आहे. व दुसरी मागणी, परिसरामध्ये चांगल्या पद्धतीने रोड झाला नाही आजपर्यंत, तात्काळ तुम्ही रोड तिथं मंजूर करून लवकरात लवकर काम सुरू करण्यात यावं, अन्यथा आठ दिवसांमध्ये धुळे महानगरपालिकेला टाळा ठोकून महानगरपालिका बंद करण्यात येईल. व या आंदोलनामध्ये पॅन्थर आबासाहेब अमृतसागर, धुळे जिल्हा अध्यक्ष, धुळे जिल्हा संघटक महेंद्रभाऊ बोरसे, धुळे तालुका अध्यक्ष चिंतामण थोरात, नगावबारी देवपूर परिसरातील ज्योतिताई रावत व किशोर आप्पा गायकवाड व नगावबारी परिसरातील सर्व महिला व पुरुष ताकदीने या घेरावमध्ये सामील झाले होते.